शिरोळ पोलिसांनी अट्टल घरफोडी करणाऱ्या तरुणास केली अटक, 10 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. महाराष्ट्र कर्नाटक आंतरराज्य घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगारास शिरोळ पोलिसांनी बेड्या ठोकून 10 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच या अट्टल गुन्हेगाराकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता जयसिंगपूर विभागाचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके व पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हरोली, संभाजीपूर व नांदणी इचलकरंजी येथे शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कबनूर व इंदिरानगर या ठिकाणी घरफोडी केल्याचा संशयित आरोपी सुनील महादेव निकम, वय वर्ष 28, राहणार गजबरवाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक, सध्या राहणार हरोली, तालुका शिरोळ याने कबूल केला आहे. त्यास जयसिंगपूर येथील न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने 25 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. हरोली येथे संशयित आरोपी सुनील निकम हा राहत असून दिवसभर बंद घराची टेहाळणी करून चोरी करत असे. त्याने चांदीचे दागिने, सोन्याचे नेकलेस, चेन, गंठण, मणी मंगळसूत्र, पिळ्यांच्या अंगठ्या, ठुशी, रिंगा, कर्णपुरले, बदाम असे सोन्याचे व पैजण, ब्रेसलेट, कडे, नेकला असे चांदीचे दागिने चोरून नेले आहे. त्याच्याकडून 9,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. तसेच त्याच्याकडील मोटरसायकलही जप्त करण्यात आली आहे. यावेळी बोलताना डॉक्टर रोहिणी सोळंके म्हणाल्या, संशयित आरोपीकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. शिरोळ पोलीस ठाण्याकडील police head constable Babachand Patel, police constable Yuvraj Kharat, Sanjay Rathod, Nitin Sable यांनी संशयित आरोपीस शिताफीनं पकडून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्याच्याजवळ सोन्याची अंगठी मिळाली. सदरचा आरोपी हा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याने इचलकरंजी, हरोली, नांदणी, संभाजीपूर व कबनूर या ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. निकम याच्यावर निपाणी व संकेश्वर तसेच कागल, गोकुळ शिरगाव, हुपरी, गडहिंग्लज, मुरगुड, आजरा, शहापूर व कुरुंदवाड इत्यादी पोलीस ठाण्यात घरफोडी व चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत.
दिवसापूर्वी हरोली गावामध्ये घरफोडीची घटना झाली होती. त्या अनुषंगानं CCTV footage check करत असताना शिरोळ पोलिसांचे जे DBचे कर्मचारी आहेत HC Patel, PC Kharat, PC Rathod, PC Sable यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरचा एक गुन्हेगार हरोली गावामध्ये राहत आहे. त्याच्याकडे त्यांनी त्याची घरझडती घेतली असता काही संशयास्पद आपल्याला वस्तू मिळून आल्या. त्यानंतर त्याची अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून 5 टोटल घरफोडीचे गुन्हे, घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ह्या अशा पद्धतीनं त्याच्याकडून आपण 9,60,000 इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हा जो आरोपी आहे सुनीत महादेव निकम, हा मूळ कर्नाटकचा आहे, निपाणी बेळगावचा आहे आणि सध्या हरोली येथे 2-3 महिन्यापासून तो वास्तव्यास होता. या दरम्यान त्याने ज्या घरफोडी केल्या आहेत त्या त्याच्याकडनं 5 घरफोडी उघडकीस आलेल्या आहेत. त्याच्याकडे अजूनही आपण म्हणजे चौकशी करत आहोत. आपल्याला माननीय न्यायालयाने 25/9 पोलीस कस्टडी दिलेली आहे. अजूनही काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या चांगल्या कामगिरीबद्दल मी शिरोळ पोलीस प्रभारी श्री गायकवाड आणि शिरोळ पोलिसांची DBची सर्व स्टाफ यांचं मी अभिनंदन करते आणि त्यांना अजून चांगली कामगिरी करावी यासाठी शुभेच्छा देते.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.